नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे की पूर्वजन्मामध्ये आपण जे पाप केले आहे ते आपल्याला भोगावेच लागते. आजच्या कलियुगामध्ये आपल्याला हे पटणार नाही, परंतु याचा जुना दाखला आहे रामायण महाभारत या गोष्टींमध्ये. या लोकांनी देवांनी सुद्धा पाप केले, त्यांनाही भोगावे लागले. देव, दानव, मानव, पशु, पक्षी, प्राणी या सगळ्यांना पूर्वजन्माचे पाप हे भोगावेच लागले. आणि याचा दाखला रामायणाचा. रामायणामध्ये रामाला 14 वर्ष वनवास भोगावा लागला, सीतेला वनवासामध्ये फिरावे लागले, हा दाखला आहे. संत तुकाराम जगद्गुरु महाराज आळंदीमध्ये होते. आळंदीमध्ये असताना तुकाराम महाराज दिवस रात्र प्रभुरामाचे नामस्मरण करत असायचे. जय जय राम कृष्ण हरी दिवस रात्र चालायचे. एक दिवस असा होता की जगद्गुरु संत तुकाराम महाराज वाळवंटातून चालले होते. जय जय राम कृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असे म्हणत चालले होते. प्रत्येक गावात चांडाळ चौकडी तर असतेच. त्याच्यातील दोन लोक तुकाराम महाराजांच्या जवळ आले आणि तुकाराम महाराजांना म्हणाले, बुवा, तुम्ही रात्रंदिवस भगवंताचे नामस्मरण करता, देवाने तुम्हाला काय दिले? तरुणपणामध्ये तुमची बायको गेली, हे किती संकट तुमच्यावर कोसळले. तुम्ही तर रात्रंदिवस देवाची भक्ती करताय, तरी सुद्धा हे संकट तुमच्यावर आले कसे? छान असे उदाहरण तुकाराम महाराजांनी दिले. म्हणाले, मी पहिल्या जन्मामध्ये माझ्या बायकोला अडरानामध्ये सोडून दिले होते, जंगलामध्ये मी तिला सोडून दिले होते, म्हणून आज ती मला अर्ध्यावर सोडून गेली. बघा किती सुंदर दाखला आहे कर्माचा. आजच्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये लोक गेली, फक्त भूमी तर तीच राहिली. रामायण घडलं, अयोध्या तर तिथेच आहे. काय बदल झालाय? काही नाही, फक्त माणसे गेली, भूमी तर तीच आहे. त्यामुळे ह्या घटना सत्य आहेत. पूर्वजन्माचे पाप आपल्याला भोगावेच लागते. अहमदनगर तालुक्यामध्ये एका गावामध्ये एक साधू राहत होता, परंतु साधू खरा होता, तेजस्वी रूप होते आणि त्या साधूचे दररोज एका गावाहून दुसऱ्या गावाला जात असत आणि ज्या गावात जाताना त्या गावाला अंधार पडला तर तो त्याच गावामध्ये त्यावेळेला धर्मशाळा किंवा मंदिर अशा ठिकाणी मुक्काम करायचा. असे करता करता एक दिवस तो तीर्थयात्रेला निघाला. एका ठिकाणी अंधार पडायला लागला म्हणून एका गावात त्याने मुक्काम करायचे ठरवले आणि त्या गावामध्ये धर्मशाळा नव्हती, तर या ठिकाणी एक मंदिर होते आणि त्या मंदिरामध्ये गेला आणि थांबला. देवाचे नामस्मरण करत करत चालले होते बसने. त्याशिवाय संध्याकाळी त्या ठिकाणी देवाची आरती व्हायची. त्यावेळेला गावातील परिस्थिती अशी असायची, लोक त्या ठिकाणी जमा झाली, आरती झाली. आरती झाल्यानंतर त्या आरतीमध्ये एक स्त्री होती, ती महाराजांना काय म्हणाली, महाराज तुम्ही रात्रभर इथे थंडीचे दिवस आहेत, तुम्ही इथे कसे झोपणार? माझ्या घरी चला, माझ्या घरी चला, माझ्या घरी सेपरेट तुमच्यासाठी एक रूम शिल्लक आहे.
त्या ठिकाणी तुम्ही जेवण करा आणि आरामशीर झोपा आणि सकाळी उठून तुमच्या मार्गाला निघून जा. त्यावर त्या साधूने उत्तर दिले, नको नको, आम्ही या मंदिरातच राहू, जे मिळेल ते खाऊ आणि झोपू इथेच. परंतु त्या स्त्रीने महाराजांना खूप आग्रह केला आणि आग्रह केल्यानंतर महाराज त्या रात्री बरोबर तिच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर महाराजांना छानसे जेवण केले. महाराज जेवले आणि त्यांची झोपण्याची व्यवस्था एक रूममध्ये केली. महाराज त्या ठिकाणी शांत भगवंताचे नामस्मरण करीत करीत झोपून गेले. ते खरे साधू होते, आत्ताचे साधू नाहीत, खरे साधू होते. आणि पुढे काय झाले? 12-1च्या सुमारास ती स्त्री दरवाजा ठोठवला महाराजांच्या रूमचा. महाराज उठले. काय महाराज उठल्यानंतर त्या स्त्रीने काय म्हणायचे महाराजांना? म्हणाली, महाराज तुम्ही खूप तेजस्वी आहात, तुम्ही माझ्यावर प्रेम करा. ते महाराज साधेसुधे नव्हते, खरे महाराज होते, खरे साधू संत होते. त्यांची नियत अतिशय चांगली होती. त्यावेळेला साधूने तिला उत्तर दिले, बाई माझ्याच्याने हे जमणार नाही, आम्ही ब्रह्मचारी आहोत, तुम्ही तुमच्या नवऱ्यावर प्रेम करा. असे म्हटल्यानंतर स्त्रीने भरपूर विनवण्या केल्या, परंतु महाराजांनी दरवाजा लावून घेतला. पुढे काय घडले? ती स्त्री गेली. तिला असे वाटले की हा साधू नक्की आपल्या नवऱ्याला घाबरत असेल आणि तिने काय करावे? तिचा नवरा झोपलेला अवस्थेत होता. त्या बाईने त्याच्या डोक्यात दगड घातला आणि आपल्या नवऱ्याला मारून टाकले. मारून टाकल्यानंतर परत ती माघारी आली आणि पुन्हा ती दरवाजा ठोठावू लागली. पुन्हा साधू उठले आणि साधूला म्हणाली, तुम्ही आता घाबरू नका महाराज, तुम्हाला माझ्या नवऱ्याची भीती होती ना, म्हणून मी त्याला मारूनच टाकले, तुम्ही माझ्याबरोबर चला. त्यावेळेला साधूने उत्तर दिले, बाई मला कुणाची भीती नव्हती, आम्ही खरे साधू आहोत, आम्ही ब्रह्मचारी आहोत, असे पातक आमच्या हातून कधीही घडणार नाही, तू जा. त्यावरती त्या बाईने काय उत्तर द्यावे? त्या बाईने उत्तर दिले की तुम्ही जर माझ्यावर प्रेम नाही केले तर मी आरडाओरडा करेन, गावातील लोक जागी झाल्यानंतर मी सांगेन की साधूने माझ्यावरती वाईट नजर टाकली, भयंकर प्रसंग साधूवर आला आणि त्या स्त्रीने तसेच केले. ती स्त्री खूप जोराजोराने ओरडायला लागली, धावा धावा, वाचवा वाचवा. त्या परिस्थितीमध्ये गावातील सगळी लोके जमा झाली. जमा झाल्यानंतर साधूला मारझोड करायला लागली. त्यांच्या गावातील काही लोक चार चांगली होती. ती म्हणाली की आपण याला घेऊन जाऊ राजाकडे. त्यावेळेला राजाचे राज्य होते. ज्या वेळेला साधूला पकडून राजाकडे घेऊन गेले, राजाचा दरबार भरला आणि दरबारामध्ये न्याय चालू झाला. कधीही लक्षात ठेवा, सत्याच्या बाजूने कमीच लोक असतात, उभी राहतात. आणि असेच झाले, साधूच्या बाजूने कोणीही उभे राहिले नाही. त्या स्त्रीने जे बोलले तेच खरे धरले राजाने आणि सगळ्यांनीच खरे धरले आणि म्हणाले, साधूला शिक्षा द्या. त्यावेळेला राजाने साधूला काय शिक्षा दिली? राजाने शिक्षा दिली की या साधूचे दोन्ही हात तोडून टाका, त्या भयंकर पाप केलेले आहे. अशा वेळेला साधूला पकडून नेले. साधू खूप ओरडून सांगत होता की मी हे पाप केलेले नाही, ही स्त्री खोटी आहे. परंतु त्याच्याकडे कोणीही लक्ष दिले नाही किंवा त्याचे कोणीही ऐकले नाही. राजाच्या लोकांनी साधूला नेले आणि त्याचे दोन्ही हात तोडून टाकले. दोन्ही हात तोडल्यानंतर त्याला सोडून दिले. साधू फार नाराज झाला. नाराज झाल्यानंतर पुढेच एक देवाचे मंदिर होते. देवाच्या मंदिरात गेल्यानंतर देवाच्या पुढे उभे राहून साधू ढसाढसा रडू लागला. देवाला विनवण्या करू लागला, हे देवा, रात्रंदिवस मी तुझी भक्ती करतो, तुझे नामस्मरण करतोय, आज तू मला काय दिलंस? बघा, देवाला साधू काय म्हणाला की हे देवा, तू मला काय दिलंस? मी तुझी रात्रंदिवस भक्ती करतोय खऱ्या मनाने. अशा वेळेस देवाला त्या ठिकाणी यायला लागले. त्या ठिकाणी देवा आले आणि साधूला म्हणाले, हे बाळा, तुला जी आज शिक्षा मिळाली हे तुझे पूर्वजन्मीचे पाप आहे. तू ज्या वेळेला पूर्वजन्मामध्ये शेतकरी होता आणि शेतकरी असताना पुढे काय घडलं? शेतकरी असताना एका दुसऱ्या शेतकऱ्याने साधी गाय होती ती खाटकाला विकली होती आणि खाटकाला विकल्यानंतर साधी गाय तो खाटीक घेऊन कत्तलखान्याकडे घेऊन रस्त्याने चालला होता. त्या परिस्थितीमधून त्या गायीने जोरात त्या खाटकाला हिसका दिला आणि हातातला कासरा सुटून ती गाय वेगाने धावू लागली रस्त्याला. वेगाने धावू लागल्यानंतर तू विरुद्ध दिशेने तू पुढून येत होता आणि त्यावेळेला तो खाटीक ओरडला, पकडा पकडा पकडा. त्यावेळेला तू ती गाय ज्या हातांनी पकडून दिली खाटकाच्या हातात, त्यावेळेला गायीने पाठीमागे वळून पाहिले की मला याच माणसाने पकडून दिलंय. त्यावेळेला त्या गायीने तुला श्राप दिला, तुझ्या पुढच्या जन्मामध्ये मी तुझी कुठलीही चूक नसताना तुझे हात तुटले जातील. बघा, हे पूर्वजन्मीचे पाप. त्यांनी काय केले होते? काही केले नव्हते, तरी सुद्धा त्यांचे हात तुटले. याचे कारण पूर्वजन्मीचे पाप. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्येक गोष्ट ही प्रारब्धाप्रमाणे घडत असते. पूर्वजन्मीचे पाप हे आपल्याला भोगावेच लागणार. म्हणून आपण ज्या वेळेला भगवंताचे नामस्मरण करतो, भगवंताची पूजा करतो, त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये काही वाईट गोष्टी, काही चांगल्या गोष्टी घडत राहतात. ज्या वेळेला वाईट गोष्टी घडतात त्यावेळेला आपण कधीही कोणाला दोष देऊ नका. ती जी गोष्ट ज्या वेळेला घडते त्यावेळेला ते आपले प्रारब्ध समजा, आपले नशीब समजा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.